Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days.
थांब, तुला दाखवतो मी. ठीक आहे.
किती कोलब्या आहेत बघू.
हे बघ, भरपूर आहेत.
काय बनवणार आहेत तुम्ही याचं?
दहा किलो कोलंबी आहेत, ती पण दाखव, त्यात
किती?
आम्ही याचा कोळीवाडा स्पेशल
पण आहेत.
किती
बनवलाय.
हा, बोलाय बोलायला फक्त.
किलो? दहा किलो.
पाच किलो आहेत ना? किती आहेत?
याच्यात पण
आणि ही मच्छी, मासे आहेत का त्याच्यात?
हे मासे आहेत. हे मासे याच्या माशांचा बार्बेक्यू बनवायचा आहे.
काय बनवणार? बार्बेक्यू.
हा, याचा बार्बेक्यू बनवायचा आहे आणि ह्या कोळंब्या आहेत.
त्याच्यात
थोडंसं काढून ठेव, रस्सा बनवेल मी भाकरी सोबत खायला.
मामी पण मामी पण तेच बोलते.
नको, एवढं मेहनत नको करू.
कोण कोण खाईल रस्सा भाकरी कोलबीचा? कोलबीचा रस्सा कोण कोण खाईल?
नाही नाही.
नाही नाही, एवढे
कुठे आहेत चिंच? कुठे आहेत? ह्या आमच्या माम्या, ही मोठी मामी, ही छोटी मामी आणि ही मावशी, जिने एवढा लांब घेऊन गेली आम्हाला.
बस बस आता. इथं काहीतरी टाक, इथं हातात.
ते काका आता खूपच भडकलेले आहेत. सध्या काय माहिती नाही कुणावर उद्रेक होणार आहे, पण मावशीच वाटते ती जिच्यावर उद्रेक होणार आहे.
आणि मी
हा अमर, हाच तो एवढा लांब घेऊन जाणारा, रस्ता चुकवणारा माणूस. ही आमची कोळीन.
काकांची फाटी, काकांनी फाटी, काकांची फाटी.
काकांची
काकांनी फाटी आणलेत, पोपटी लावणार आहेत काका आज.
पोपटी नाही लावणार तू.
काका व्हेजिटेरियन आहेत ना, म्हणून ते पोपटी लावणार आहेत फक्त शेंगांची.
फाटी इकडे दाखवायची तर ती दाखवली.
अच्छा, ही फाटी आहेत का? फाटी येते
आपल्याला तिथे दिसली म्हणून घेतो.
खाली
ही लाईन असते.
मोरब्याचा.
दिवा आहे बघ. हा,
ही आमची आहे थर्टी फर्स्ट पार्टी.
हे रुद्र, मारू नको रे याला.
त्यात आज आम्ही रात्री बनवणार आहोत बार्बेक्यू फिश अँड चिकन.
कुठे आहे तो? त्याला बोल इकडे ये, सगळे बसले इथे.
आणि हा माझ्या मामाचा मुलगा छोटासा, माझ्या ऋतूपेक्षा छोटा आहे हा.
कोळंबी कोळीवाडा.
चिकू बोलतो आम्ही ह्याला.
नम्रताईने घातली तुझी.
ठीक आहे.
आता तो सध्या लाजतोय ताईला बघून,
त्याला काहीच नाही माहित.
त्याला ताईच नाही माहिती. अरे बापरे. आणि हा आमच्या मामाचा मोठा मुलगा, ह्याची ताई फेवरेट आहे.
ज्याला काही माहिती आहे.
ह्याला ताई माहिती आहे, पण आजकाल तो पण लाजायला लागलाय. कशी माहिती तुला सांग, कशी माहिती तुला? मी तू सांग, तुझ्या तिथला काय झालं आधी?
तीच ती ओरडत होती नुसती, तीच ती तीच. चॉकलेट चॉकलेट
कुठे गेले ते अर्धे दात तुझे?
चॉकलेट.
कुठे गेले? काय उंदरांनी नाही खाल्ले, चॉकलेटने खाल्लेत.
ए गोटू शेठ,
हे काका लाकडं गोळा करतायत
या बघ तुझा पोरगा बघ,
तुझा आला बघ, तुझा बघ, तुझा डॉन बघ काय बनवून आलाय,
बार्बेक्यू बनवण्यासाठी आणि बार्बेक्यू आणि पोपटी बनवण्यासाठी.
काय बनवून आलाय तो रुद्र.
आणि हा माझा रुद्र, आगाव रुद्र, काहीतरी भलतीच नाटकी करत असतो हा.
सुपर सुपरमॅन बनवून आलाय.
आणि ही कोळंबी सोललेली आहे
आणि ही मच्छी आणलेली आहे.
आणि ही मच्छी आहे, काकांनी इथून सुरमई घेतलेली सकाळी गावातून.
आमचे कॉम्पिटिशन चालू आहे कोळंबी सोलायचे.
आणि हे मावशीने तळोजाला जाऊन पाच वाजता जाऊन आणलेले फिश आहेत.
नाही मी सेपरेट आहे,
आम्हाला अजून एक पाहिजे.
आमच्या या मावशीने पाच वाजता जाऊन आणलेत फिश.
तो एकटा आहे.
आमच्यासाठी एवढी मेहनत केली आहे तिने. बघू आता कसे लागतात.
आता तू पण कर.
बोल कॉम्पिटिशन पण कोलंबी सोलू कॉम्पिटिशन.
कसलं कॉम्पिटिशन?
टीम टीम आम्ही दोघं, आम्ही दोघं आणि सार्थक एकटा.
अच्छा बघूया कोण. पण या दोघींची मला जास्त वाटते, सरूची आणि रश्मीची.
माझ्यात आमच्यातली घेतली त्यांनी, आमच्यातली घेतली अर्धी
आणि हे तिघं असून पण काय फायदा नाहीये, एवढी कोळंबी आहे.
नाही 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 नाही
अर्धी. हे बघ, हे बघ, जजला माहिती चोरी केली ना आमची. हा.
हा बरोबर आहे. मी शिकवते त्यांना कशी सोलतात ते.
नाही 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 नाही. हे बघ आजपर्यंत एक पण
आणि हे आहेत
बस झाली.
सोलून नाही दाखवली, एक पण सोलून नाही दाखवली अजून.
आईस क्यूब. हे आईस क्यूब आम्ही सकाळीच आणलेले होते फ्रेश राहण्यासाठी फिश.
त्यात मासे पण आहेत.
मामी आता मासे कापते आमची.
मासा सगळेच आहे ते मासे. मामी मासा पूर्ण नको कापू, आखी ठेव.
पूर्ण नको कापायचे, पूर्ण फ-
चला आता बार्बेक्यूची तयारी चालू आहे आमची. सेटअप झालेला आहे. रुद्र ते लागेल ना डोळ्यात, ते मच्छरांची आहे ती रुद्र अगरबत्ती. बघा kaul chicken,
त्यांना लाव आणि ते ठेव त्याच्यावर, समजलं?
बटर आहे का तो?
अरे याच्यावर टाक ना तेल डायरेक्ट. आता चिकू बघ काय खायला गेला.
fish fry चाललंय, fish fish Barbecue.
fish barbeque.
हा कोळीवाडा, fish barbeque, शेंगा, chicken barbeque. ते काय?
हे बघा ताव मारायला बसलेली आहे पब्लिक. ए पब्लिक, रुद्र पब्लिक, रुद्र, रुदू, ए रुद्र.
चिकू काय खातोय? कोलब्या? कोलब्या खातोस? काकडी खातो काय? हा, कोलबी खातोस? चिकन नाही, फिश, शेंगा, अजून काय आहे ते? कलेजी आहे, काय आहे ते? चिकन आहे, चिकन. सर्व बार्बेक्यू चिकन, प्रॉन्स कोळीवाडा. ए लाव रुद्र,
आणि ते लावतील त्यानंतर पोराला ते रुद्र घे, पाऊस लाव. ए इथे लावा, या साईडला लावा, इथे लावा, इथे लावा, या साईडला लावा.
हे पा इकडे बघ, बघ खा बघ, इकडे इकडे इथे इथे
ए या साईडला लाव ना,
इकडे इकडे. दोन्ही नको, एकच लाव.
तिकडे लाव.
बघ कुठे आहे ते.
ए लांब लाव, लाव. हा, सगळे लाव इकडे.
हा लाव. हा ये.
नाही.
तो वरती नाही जाणार, त्याचा हात जाईल काय?
उचल, उचल वरती उचल तू.
हा लाव लाव लाव, लागेल बघ. लाव लाव लाव, अजून नाही लागला की. हा ये, लागला काय?
लागली लागली.
पडणार खाली तो, उडेल उडेल तिथनं लागला की. बर्थडे सेलिब्रेशन पण आहे, न्यू इयर आणि बर्थडे सेलिब्रेशन.
तुला मार खायचा, चल बाळा खाली बस.
काय?
ते.